नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
कोणत्याही प्रकारचं वाटण न करता मस्त एकदम रिच आणि एकदम क्रीमी टेक्स्चरची आज आपण पनीर भुना मसाला तयार करणार आहोत. हा पनीर भुना मसाला अगदी रेस्टॉरंटसारखा ढाबा स्टाईल तयार होतो. पण खरं सांगते मंडळी, एकदा ही पनीरची भाजी कराल ना तर पुन्हा पुन्हा बनवाल, इतकी ही जास्त टेस्टी लागते. पराठा, नान, चपातीबरोबर अगदी अप्रतिम लागते. नक्की ट्राय करून बघा. चला मग लगेच रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी एक वाटी दही छान फेटून घेतलेलं आहे. दही हे आपल्याला आंबट नसलं पाहिजे, अगदी ताजं दहीच आपल्याला इथे वापरायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर इथे मी 1 चमचा धना पावडर घेतलेली आहे, 1 चमचा जिरे पावडर घ्यायचा आहे, लाल तिखट मसाला घ्यायचा आहे 1 चमचा. त्यानंतर इथे अर्धा छोटा चमचा मी हळद घेतलेली आहे. चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि सगळं साहित्य आपल्याला छान मिक्स करून 2 मिनटं ह्याला छान फेटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. सगळे मसाले आपण आधीच दह्यामध्ये छान मिक्स करून घेतलेले आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. आपण यामध्ये कोणत्याही प्रकारचं वाटण नाही केलेलं आहे, पण आपण यामध्ये दही घालणार आहोत, त्यामुळे ही भाजी मस्त एकदम क्रीमी टेक्स्चरची तयार होते. तर इथे पॅनमध्ये मी 1 चमचा बटर घेतलेला आहे, 1 चमचा यामध्ये तेल घालायचं आहे. बटर छान वितळल्यानंतर तर इथे आपण सुरुवातीला पनीर अगदी एखादा मिनिट याला फ्राय करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी बटरचा वापर केला आहे, त्यामुळे भाजीला चव खूप छान येते. तुमच्याकडे जर बटर नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल, तेलामध्ये जर तुम्ही केलं ना तरीसुद्धा चालणार आहे. हे पनीर जे आहे ना मी घरीच तयार केलेलं आहे. तुम्हाला जर याची रेसिपी हवी असेल ना तर मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर त्यानंतर आपल्याला यामध्ये उभा चिरलेला एक बारीक कांदा घालायचा आहे. त्यानंतर इथे मी सिमला मिरचीसुद्धा घातलेली आहे, तीसुद्धा आपल्याला अगदी पातळ चिरायची आहे. तर दोन्ही साहित्य आपल्याला एखादा मिनिट पुन्हा छान परतून घ्यायचं आहे. तर भाज्या आपल्याला थोड्या कच्च्यात ठेवायच्या आहेत, शिजवून घ्यायच्या नाही आहेत. अगदी एखादा मिनिटच आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 1 चमचा जिरा पावडर घातलेली आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि इथे आपली भाजी आता इथे तयार झालेली आहे. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि ही थंड करून घ्यायची आहे. आणि त्याच पॅनमध्ये इथे मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं छान फुलल्यावरती आपल्याला यामध्ये एक कांदा मी इथे बारीक कट करून घेतलेला आहे, तो आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे.
कांदा छान लालसर होईपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. या भाजीसाठी आपल्याला खूप जास्त मसाल्यांची गरजसुद्धा नाही आहे आणि अगदी झटपट ही रेसिपी तयार होते. तर कांदासुद्धा आपला छान लालसर झालेला आहे. त्यानंतर इथे मी एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा छान नरम होईपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. भाजी पटकन होण्यासाठी टोमॅटो आपण बारीक कट करण्याऐवजी तुम्ही ह्याला मिक्सरला जरी फिरून घेतलत ना, टोमॅटोची पेस्ट करून तुम्ही यामध्ये घातलीत ना तर भाजी एकदम पटकन तयार होते. आणि त्यानंतर इथे मी 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या घालायच्या आहेत. 2-3 मिनटं झाकण ठेवून आपल्याला हा मसाला छान शिजवून घ्यायचा आहे. छान एकजीव व्हावा यासाठी आपल्याला छान थोडंसं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे पटकन हा मसाला एकजीव होतो. आता यामध्ये आपल्याला दह्याचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. पण एक लक्षात असू द्या, हे दही जेव्हा आपण घेतो ना तेव्हा ते आंबट नसावं, फ्रेश दहीच आपल्याला इथे वापरायचं आहे. जर तुम्ही आंबट दही घेतलं ना तर भाजीची चव पूर्णपणे बदलते आणि ती खायलासुद्धा टेस्टी लागत नाही. त्यामुळे दही घेताना आपल्याला फ्रेश दहीच इथे वापरायचं आहे आणि त्यामध्ये पाणी नसावं, पाणी पूर्णपणे काढलेलं असावं. छान घट्ट दही घेतलं ना तर भाजीला मस्त एकदम टेक्स्चर येतं आणि भाजी चवीलासुद्धा खूप मस्त लागते. आता यामध्ये आपण पनीरचं सगळं मिश्रण यामध्ये घालायचं आहे. 2-3 मिनटं छान परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. या भाजीला शिजण्यासाठी फार वेळ लागत नाही. आपण याआधीच तेलावरती 2-3 मिनटं छान फ्राय करून घेतलं होतं, त्यामुळे भाजी पटकन शिजली जाते. तर तुम्ही ते बघू शकताय बघा, मस्तपैकी आपली क्रीमी टेक्स्चरची भाजी इथे खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर वरून आपल्याला आता 1 चमचा कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथी हातावरती थोडीशी क्रश करून घातलीत ना तर भाजीला चव मस्त येते. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि वरून आपल्याला बारीक केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि झाकण ठेवून याला आपल्याला छान मुरू द्यायचं आहे. मस्त एकदम चमचमीत रेस्टॉरंट स्टाईल आपली भाजी खाण्यासाठी इथे तयार झाली आहे. पराठा, नान, चपातीबरोबर ही भाजी अगदी अप्रतिम लागते. अशा पद्धतीने तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. हॉटेलपेक्षाही भारी चवीचा आपला इथे पनीर भुना मसाला खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने हा पनीर भुना मसाला एकदा तरी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.